नमस्कार. आपण जे काही उपाय पाहतो त्याच्यामध्ये आपण सांगतो की हा उपाय तुम्ही एकवीस दिवस करा, सात दिवस करा, चाळीस दिवस करा. तर त्यामुळे होतं असं की आपल्याला वाटतं की आपण सात दिवसामध्ये आपलं ते काम पूर्ण होणार आहे, पण कधी कधी पूर्ण होत नाही, कारण की प्रत्येकाचं काम, त्याचं स्वरूप हे वेगळं वेगळं असू शकतं. आज मी तुम्हाला एक सिक्रेट शेअर करणार आहे आणि ते म्हणजे टाईम मॅनेजमेंटबद्दलचं किंवा टाईम लिमिटबद्दलचं. की तुम्हाला जर सांगितलं जातं की सात दिवसात काम होईल, तर एक नक्कीच आहे की त्या कामाची गती ह्या सात दिवसामध्ये आपल्याला मिळणार आहे. पण तुम्ही अजिबात असं वारंवार म्हणू नका की मला हे फक्त सातच दिवस करायचं आहे. आपल्या सेल्सला, आपल्या सबकॉन्शियस माइंडला ती गोष्ट अजिबात सांगू नका की गोष्ट मला फक्त सात दिवस करायची आहे, एकवीस दिवस करायची. त्यामुळे होतं असं की आपले सेल्स किंवा युनिवर्स ती गोष्ट एक्सेप्ट करतं. एक उदाहरण तुम्हाला देतो की एक मुलगा आहे आणि त्याला सांगितलं की तुझी एक्झाम जी आहे, परीक्षा जी आहे ही दहा एप्रिलपर्यंत आहे, तू अभ्यास चांगला कर, तुला मी एखादं खेळणं घेऊन देईन. तर त्यावेळेला होतं असं की तो मुलगा जो आहे ना तो दहा एप्रिलपर्यंत मस्त अभ्यास करेल. जर समजा चुकून एखादा पेपर पुढे झाला किंवा परीक्षा पुढे ढकलल्या गेली तर दहा तारखेनंतर तो मुलगा म्हणावा तेवढा अभ्यास करणार नाही, मन लावून अभ्यास करणार नाही, कारण त्याच्या पेशींना आता ऐकून ऐकून सवय झालेली आहे की आपल्याला अभ्यास दहा तारखेपर्यंतच करायचा आहे. तसं ही गोष्ट तितकीच खरी आहे. यासाठी तुम्ही ती गोष्ट करत राहा. चाळीसशे पंचेचाळीस दिवस लागले, पन्नास दिवस लागले, त्याच्यातून आपल्याला काही आप पैसे तर खर्च होत नाही आहे, काही नुकसान तर होत नाही आहे, आपल्याला काही फार मोठा वेळ जातो अशातला तर भाग नाही आहे. पण एक दिवस असं नक्की होतं की आपलं ते काम पूर्ण होतं आणि शंभर टक्के पूर्ण होतं. कारण की जेव्हा आपण सांगतो की चाळीस दिवस उपाय करायचा आहे त्यावेळेला आपले सेल्स एक्सेप्ट करतात. पण चाळीस दिवसामध्ये जर आपलं काम नाही झालं किंवा पूर्ण काम नाही झालं तर एक्केचाळीसाव्या दिवशी आपल्या सेल्स त्या गोष्टी एक्सेप्ट करत नाही, युनिवर्स ती गोष्ट स्वीकारत नाही आणि त्यामुळे आपली परत सुरुवात स्टार्ट फ्रॉम झिरो होते. म्हणजे सुरुवातीपासूनच सुरुवात करावी लागते. त्यासाठी मग ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा की जर सांगितल्या गेल्यानंतर असं म्हणा की जोपर्यंत माझं काम पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत ती गोष्ट मी करणार आहे, करणार आहे, करणार आहे. तुमचं काम अजून लवकर पूर्ण होईल एवढी मात्र खात्री आहे, कारण आपण सांगितलेले उपाय हे आज सर्वांनी मान्य केलेले आहेत, अनेकांनी त्याच्यावर रिसर्च केलं आहे, काम केलं आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्वांना त्याचा लाभ, त्याचा फायदा झालेला आहे. त्यासाठी मग आजपासून ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण की होतं बऱ्याच वेळेला असं की कमेंटमध्ये देखील विचारलं जातं की एकवीस दिवसच करायचं ना, मग आता एकवीस दिवस होऊन गेले, आमचं काम नाही झालं किंवा काम पूर्ण नाही झालं, मग आता आम्ही थांबवू का? कशाला थांबवताय? नुकसान तर काय होतंय का? नाही होतं ना, चांगलंच काहीतरी घडतंय ना. मग करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा. एक दिवस असा येतो की आपल्याला वाटतं की आपले प्रॉब्लेम्स हे शंभर टक्के आता सॉल्व्ह झालेले आहेत आणि ते सॉल्व्ह होतात. यासाठी टाईम लिमिट हा आपल्या मेंदूमध्ये, त्याचबरोबर आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आणि त्याचबरोबर या युनिव्हर्सला तुम्ही अजिबात सांगू नका, कारण प्रत्येक काम हे वेगळं वेगळं असतं, प्रत्येक कामाचं स्वरूप वेगळं वेगळं असतं, त्याला लागणारा वेळ देखील हा वेगळा वेगळा असतो. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. हा व्हिडिओ किंवा हे प्रश्न जे आहे हे तुमच्या मनातले प्रश्न आहेत म्हणून हा व्हिडिओ बनवावा वाटला. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि जाता जाता एवढंच सांगेल की तुम्ही प्रत्येक गोष्ट फक्त करत राहा, करत राहा, करत राहा. एक दिवस असा येईल की तुम्हाला वाटेल की होय, मी यशस्वी झालेलो आहे. All the best.